विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मागच्या तासिकेला आपण कार्य आणि ऊर्जा या धड्यामध्ये ऊर्जा अक्षयतेचा नियम पाहिला होता. ऊर्जा निर्माण करता येत नाही, ऊर्जा नष्ट करता येत नाही, पण तिचे एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारात रूपांतर करता येते. ऊर्जा विश्वामध्ये सदैव अक्षय राहते. अशा प्रकारचा ऊर्जा अक्षयतेचा नियम आपण मागच्या वेळेस पाहिला होता. आता आपल्याला पाहायचं मुलांना मुक्त पतन. मुक्त पतन म्हणजे काय? मुलांना एखादी वस्तू विशिष्ट उंचीवर आपण जर नेली आणि ती वस्तू खाली येत असताना तिच्यावर कुठल्याही प्रकारच्या हवेचा परिणाम न होता फक्त ती गुरुत्वबलाने खाली येत असेल तर त्यावेळेस त्या वस्तूचं मुक्त पतन झालं असं आपण म्हणतो. म्हणजे नेमकी या ठिकाणी मी व्याख्या हा शब्द लिहिलेला आहे, पण आपल्याला मुक्त पतनाची व्याख्या कशी करता येईल? एखादी वस्तू विशिष्ट उंचीवरून खाली पडत असताना तिच्यावर फक्त गुरुत्वबल कार्य करत असेल तर त्यावेळेस त्या वस्तू जेव्हा खाली पडते किंवा त्या वस्तूचं पतन वरून खाली होते त्यावेळेस त्या वस्तूच्या पतनाला मुक्त पतन असे म्हणतात. तर या ठिकाणी मुक्त पतन होत असताना कशा कशा प्रकारची ऊर्जा वेगवेगळ्या बिंदूवर त्या वस्तूची कशा कशा प्रकारची ऊर्जा असते हे आपल्याला या समीकरणावरून पाहायचं आहे. या ठिकाणी यम वस्तुमानाची वस्तू आहे, ती एच एवढ्या उंचीवर नेऊन ठेवलेली आहे. समजा यम वस्तू आहे आणि ती वस्तू ए या उंचीवर नेऊन ठेवलेली आहे आणि जमिनीपासून त्या वस्तूची उंची स्मॉल एच एवढा आहे आणि ती वस्तू अगोदर उंचावर ए बिंदूजवळ आहे. ए बिंदूपासून ती वस्तू बी बिंदूवर पर्यंत येते, बी बिंदूपासून ती वस्तू सी बिंदूपर्यंत येते. आपल्याला या समीकरणाद्वारे काय पाहायचे मुलांना? आपल्याला या समीकरणामध्ये एवढं पाहायचं आहे की विशिष्ट उंचीवर वस्तूची एकूण ऊर्जा किती असते. हे बघा, या ठिकाणी लिहिलं आहे मी, वेगवेगळ्या उंचीवरील गतिज व स्थितिज ऊर्जा त्या वस्तूची काय असते. म्हणजे इथं असताना त्या वस्तूची गतिज आणि स्थितिज ऊर्जा किती असेल, इथं असताना त्याची एकूण गतिज आणि स्थितिज ऊर्जा किती असेल, सी बिंदूजवळ असताना त्या वस्तूची एकूण स्थितिज आणि गतिज ऊर्जा किती असेल, हे आपल्याला समीकरणाद्वारे पाहायचं आहे. तर आपल्याला ज्यावेळेस ती वस्तू ए बिंदूपाशी आहे, ती वस्तू ए बिंदूपाशी आहे, मग त्यावेळेस तिचा वेग आरंभीचा काय असेल? शून्य असेल. मग त्या वस्तूची कायनेटिक एनर्जी किंवा त्याला गतिज ऊर्जा म्हणतो आपण, 1/2 mv² आहे. या ठिकाणी आरंभीचा वेग तिचा फक्त यू असल्यामुळे आपण काय लिहिलं? यू लिहिलं.
म्हणजे व्हीच्या ठिकाणी आपण यू का लिहिले तुम्हाला कळालं का? कारण या ए बिंदूपाशी त्या वस्तूचा वेग शून्य आहे आणि आरंभीचा वेगला आपण स्मॉल you म्हणतो, म्हणून त्या वस्तूचा वेग काय लिहिला इथं? यू लिहिला. म्हणून कायनेटिक एनर्जी म्हणजे गतिज ऊर्जा बरोबर आहे 1/2 m v m u square. Kinetic energy बरोबर 1/2 एम ला एम, यू ची किंमत आपण शून्य लिहिली. मग एकूण कायनेटिक एनर्जी बरोबर किती किंमत आली? शून्य आली. हे कुठं आली? वस्तू इथं असताना त्या वस्तूची गतिज ऊर्जा किती आली? शून्य आली. आता वस्तू इथं असताना या वस्तूची पोटेन्शियल एनर्जी म्हणजे स्थितीज ऊर्जा काय असेल? ती असेल mgh. तुम्हाला माहित आहे ती वस्तू वरून खाली पडण्याच्या तयारीमध्ये आहे, मग त्या वस्तूमध्ये स्थिती विशिष्ट अवस्थेमध्ये या ठिकाणी ती वस्तू आहे, मग त्या वस्तूमध्ये कोणती ऊर्जा साठलेली आहे? स्थितीज ऊर्जा आहे. म्हणजे ती ऊर्जा आपण सूत्र काय आहे? Potential energy is equal to mgh. कारण आपण स्थितीज ऊर्जेला पोटेन्शियल एनर्जी असं म्हटलेलं आहे. मग आता एकूण ऊर्जा किती असेल? Kinetic energy plus potential energy. Kinetic energy शून्य निघाली, पोटेन्शियल एनर्जी mgh. मग आपण जर बेरीज केली, एकूण ऊर्जा बरोबर आहे किती आली मग? mgh. अशा पद्धतीने मुलांनो ए बिंदूपाशी या वस्तूची एकूण गतिज आणि स्थितीज ऊर्जा किती आली? mgh एवढी आली. आता पुढच्या केसमध्ये आपण काय पाहायला लागलो? बी बिंदूपाशी वस्तूची ऊर्जा काय असेल? वस्तू मुलांनो ए पासून बी बिंदूपर्यंत आली, मग या बी बिंदूपाशी वस्तूची एकूण ऊर्जा किती असेल हे आपल्याला काढण्यासाठी काय करावं लागेल? आपल्याला व्ही चा वर्ग बरोबर आहे यू चा वर्ग अधिक 2as या समीकरणाचा वापर करून त्या वस्तूचा आपल्याला वेग काढावा लागेल. म्हणून त्यासाठी इथं जेव्हा ती वस्तू आली त्या वस्तूचा आरंभीचा वेग शून्य होता, एस बरोबर एक्स, म्हणजे त्या वस्तूचे विस्थापन इथून इथवर एक्स एवढं झालं. ए बरोबर जी, आता ए म्हणजे त्वरण आहे, या ठिकाणी या वस्तूवर कोणतं त्वरण कार्य करत आहे? गुरुत्व त्वरण कार्य करत आहे, म्हणून आपण ए ला A is equal to G असं म्हटलेलं आहे, कारण आपण गुरुत्व त्वरण स्मॉल जी अक्षराने दाखवतो. ठीक आहे. मग आता या किमती व्ही चा वर्ग बरोबर आहे यू चा वर्ग अधिक 2as या समीकरणामध्ये ठेवल्यानंतर काय येईल हे बघा.
बी बिंदू पाशी वस्तूचा वेग काढायचा आहे, म्हणून आपण त्याला काय लिहिलं? व्ही बी चा वर्ग बरोबर आहे चा वर्ग 0. मग आता 2 एस, 2 ला 2, ए ला आपण जी लिहिलं, एस ला एक्स लिहिलं. म्हणजे या किमती आपण या समीकरणामध्ये ठेवल्यानंतर इथं काय झालं? व्ही बी चा वर्ग बरोबर आहे 2 जी एक्स. हे झालं बी बिंदूपाशी वस्तूचा वेग काय होता आपण काढलं. आता आपण बी बिंदूपाशी वस्तूची गतिज ऊर्जा म्हणजे कायनेटिक एनर्जी किती असेल ते काढायचं आहे. Kinetic energy is equal to half m V B square. Kinetic energy is equal to हाफला half, M ला एम गुणिले व्ही बी स्क्वेअरची किंमत किती काढलो आपण? 2 जी एक्स. हे बघा, 2 जी एक्स. म्हणून कायनेटिक एनर्जी बरोबर आहे, हे दोन दोन कटले, मग काय राहिलं? एम जी एक्स. म्हणून कायनेटिक एनर्जी बरोबर किती आलं? एम जी एक्स. म्हणजे बी बिंदू पाशी वस्तूची कायनेटिक एनर्जी किती आली? एम जी एक्स आली. आता बोला ना, बी या ठिकाणी जमिनीपासून वस्तूची उंची किती आहे? एच मायनस एक्स आहे. एकूण उंची याची एच आहे, हे एक्स काढलं, इथं किती राहील? बीसी ची उंची एच मायनस एक्स राहील. म्हणून या ठिकाणी बी ठिकाणी वस्तूची उंची काय असेल? एच मायनस एक्स असेल. म्हणून मी काय लिहिलं? बी ठिकाणी जमिनीपासून त्या वस्तूची उंची किती आहे? H minus x. म्हणून आता कायनेटिक एनर्जी काढलो, आता काय काढायचं आहे? Potential energy is equal to m g h. हे सूत्र आपल्याकडे आहे. Potential energy is equal to m G ला एम जी, एच ची किंमत काय आहे? एच मायनस एक्स, कारण ही वस्तू एच मायनस एक्स एवढ्या उंचीवर आहे. म्हणून एचच्या ठिकाणी आपण काय किंमत ठेवली? H minus x. म्हणून potential energy is equal to गुणाकार केला आपण गणिताच्या नियमानं, एम जी एच मायनसला मायनस एम जी एक्स. मग आता या बी या ठिकाणी गतिज ऊर्जा एवढी आणि स्थितीज ऊर्जा एवढी. आता बी या ठिकाणी आपल्याला एकूण ऊर्जा काढायची आहे. काय करावं लागेल? कायनेटिक एनर्जी अधिक पोटेन्शियल एनर्जी याची बेरीज करावी लागेल. मग आपण एकूण ऊर्जा बी या ठिकाणी कायनेटिक एनर्जी किती आहे? एम जी एक्स, हे बघा, प्लस पोटेन्शियल एनर्जी किती आहे? M g h minus m g x. हे बघा, उणे m g x plus m g x कटले, काय राहिलं? एम जी एच. बघा, म्हणून एकूण ऊर्जा बरोबर किती आली? एम जी एच आली. हे झालं मुलांनो, बी बिंदू पाशी वस्तूची ऊर्जा काय निघाली? एम जी एच निघाली. ठीक आहे, तर आपण बाकी पुढच्या पिरियडला.